तोपर्यंत मेहंदीवालीही त्यांच्याजवळ आली, जिथे सगळ्या मेहंदी लावायला बसल्या होत्या. तेव्हा मेहंदीवाल्यांना पाहून आजीबाई त्यांच्या जवळ येऊन म्हणाल्या, या सगळ्या मुलींच्या मनात जे आहे तेच नाव त्यांच्या तळहातावर लिहून द्या आणि त्या जर लाजल्या तर मला कळवा, कारण मला सगळं माहिती आहे की कोणाच्या मनात कोण आहे. हे ऐकून साक्षी म्हणाली, आणि आजी, ज्यांचं अजून लग्न झालेलं नाही त्यांचं काय? गप्प बस, मला सगळ्यांचं माहिती आहे. ज्यांचं अजून लग्न झालेलं नाही त्यांच्या मनातही कुणीतरी तरी असणारच, तर त्यांचंही नाव लिहून घ्या. असंच केल्यानं प्रेम वाढतं. आजीबाईंचं हे बोलणं ऐकून प्रियांका आतल्या आत खुश झाली, तर गौरी मात्र थोडी उदास झाली आणि मनाशीच विचार करू लागली, काय फायदा जेव्हा रुद्र प्रेमच करत नाही तर? आणि केला असताही तर आज असं गायब करायला असता? माहीत नाही असं काय महत्वाचं काम करत आहे. तेवढ्यात मेहंदीवालीनं गौरीला विचारलं, मॅडम, आपल्या तळहातावर कोणाचं नाव लिहू? गौरी मात्र स्वतःच्या विचारात गुंग असल्यामुळे तिनं तिचं बोलणंच ऐकलं नाही. अचानक रुद्र समोरून येताना दिसला आणि गौरीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिच्या तोंडून फक्त रुद्र हेच नाव निघालं. मेहंदीवालीनं ते वेगळंच समजून तिच्या हातावर आर लिहून टाकलं. गौरीला ह्याची काहीही खबर नव्हती. तिचं लक्ष फक्त रुद्रकडेच होतं. आज रुद्रानं ग्रीन कुर्ता घातला होता. त्याला मॅचिंग असलेली धोती स्टाईलची पॅन्ट, कुर्त्याचे बटणं उघडी ठेवलेली, स्लीव अर्धी फोल्ड केलेली, केसांत हलका जेल, चेहऱ्यावर हलकी दाढी. हे सगळं पाहून गौरीच्या मनाचे ठोके अधिकच वेगाने वाजू लागले. तोवर मेहंदीवालीनं गौरीचे हात पूर्ण करत म्हणाली, मॅडम, आपलं झालं, एकदा बघून घ्या. अजून काही हवं असेल तर सांगा. पण गौरीनं हात न पाहताच नाही अशी मान हलवली आणि उठून घरात निघून गेली. कारण आज ती रुद्राला पाहून स्वतःवर ताबा ठेवू शकत नव्हती आणि ती जर सगळ्यांसमोर राहिली असती तर लोकं पाहताक्षणीच समजत असते, अगदी रुद्रसुद्धा. गौरी आत जाताना पाहून रुद्रनंही आजूबाजूच्यांना काही बहाणा केला आणि तिच्या मागे गेला. हे पाहून सगळे एकमेकांना इशाऱ्यानं सांगू लागले की त्यांना थोडा प्रायव्हेट वेळ द्यावा, कदाचित आज दोघं मनातलं एकमेकांना सांगतील. तोवर मेहंदीवालीला प्रियांकाला विचारलं, तुमच्या हातावर कोणाचं नाव लिहू? हे ऐकून प्रियांका लाजून म्हणाली, कुणाचं नाही, असंच सोडून द्या. पण अनन्या प्रियांकाचं लाजणं पाहून लगेच मध्येच म्हणाली, कबीर लिहा, म्हणजे के लिहा. हे ऐकून अनन्या, रितू सगळ्या हसू लागल्या आणि प्रियांकाची टिंगल करू लागल्या. मागे बसलेली मेनका हे ऐकताच उठून गेली, तर प्रियांकाही लाजून तिथून निघून गेली. प्रियांका बाहेर बागेकडे गेली, जिथे जास्त गर्दी नव्हती. तिच्या मनात सतत थोड्या वेळापूर्वी झालेलं दृश्य फिरत होतं.
ती हसत हसत आपल्या हातावर लिहिलेल्या केकडेच बघत होती. अचानक तिचा तोल गेला आणि ती पडणारच होती, पण स्वतःला सावरायला तिनं सजावटीसाठी लावलेल्या खांबाला धरलं. तेवढ्यात मागून आवाज आला, अगं प्रियांका, हे काय केलंस? कबीरच्या नावाची लावलेली मेहंदी 10 मिनिटंही टिकली नाही. So sad darling. हे ऐकून प्रियांका मागे वळली तर मागे मेनका उभी होती. त्या क्षणीच प्रियांकाला मेनकाचं आधीचं बोलणं आठवलं. तिनं आपला हात वर करून पाहिलं तर दोन्ही हातांवरील मेहंदी खराब झाली होती. हे बघताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती रडतच तिथून निघून गेली. मागे उभी मेनका हसत म्हणाली, माझ्या कबीरवर नजर ठेवशील तर असंच होईल आणि पुढे याहूनही वाईट करीन. तिकडे गौरी स्वतःची अवस्था लपवण्यासाठी सरळ किचनमध्ये गेली. तिच्यामागे रुद्रही गेला. गौरी स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात मागून आवाज आला. तिनं वळून पाहिलं तर समोर रुद्र उभा होता. त्याला पाहून ती पुन्हा हरवली. तिचं हृदय एवढ्या जोरात धडधडू लागलं की आवाज तिलाच ऐकू येत होता. तिला स्वतःवर ताबा ठेवणं अशक्य झालं होतं. चेहऱ्यावर घामाचे थेंब आणि घाबरटपणा स्पष्ट दिसत होता. ती तिथून निघण्याचा प्रयत्न करत होती, पण रुद्रानं हात पुढे करून तिला थांबवलं. गौरी थोडी घाबरली. तिला असं घाबरलेलं पाहून रुद्र म्हणाला, काय झालं तिला? तू ठीक आहेस ना? असं म्हणत तो तिच्या जवळ गेला आणि हात पुढे करत म्हणाला. गौरी मात्र मागे सरकत म्हणाली, हो, मी ठीक आहे. इथे थोडी उकडल्यासारखं होतंय ना, म्हणून थोडा घाम आला आहे. गौरी मागे सरकत असल्यामुळे रुद्राचा हात हवेतच थांबला. त्यानं हात परत घेतला, थोडा विचार केला आणि चेहऱ्यावर हलकसं हसू आणत म्हणाला, खरंच हीच गोष्ट आहे की अजून काही? रुद्र पुढे काही बोलणार तेच गौरीनं त्याचं बोलणं तोडलं. रुद्र, माझ्या हाताला मेहंदी लागली आहे, नाहीतर मी स्वतःच चेहऱ्यावरील घाम पुसला असता. असं म्हणत तिनं दोन्ही हात रुद्र पुढे केले. ते पाहताच रुद्राच्या डोळ्यात उत्सुकता चमकली. त्यानं तिचा हात धरला आणि तिच्या तळहातावर बोट फिरवत विचारलं, हे तुझ्या हातावर आर का लिहिलंय? तुझं नाव तर आर न सुरू होत नाही ना? हे ऐकताच गौरी दचकली. कधी हाताकडे पाहू लागली तर कधी रुद्राकडे. हे कधी आणि कुणी लिहिलंय? रुद्र मात्र हात एकटक बघत उभा राहिला आणि फक्त हसत राहिला.
प्रियंका आपल्या हातांवरील बिघडलेली मेहंदी धूत होती आणि तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. मेहंदी धुतल्यानंतर ती बागेतील एका शांत कोपऱ्यात जाऊन बसली आणि धुतलेल्या हातांकडे एकटक पाहत राहिली. कबीरचं नाव 10 मिनिटं देखील आपल्या हातांवर टिकवू शकले नाही आणि दावा करते की मी कबीरवर प्रेम करते.
May I sit here? हा आवाज ऐकून प्रियंका मागे वळली तर तिच्यामागे कबीर उभा होता, जो प्रियंकेच्या उत्तराची वाट पाहत होता. पण प्रियंकाकडून काही उत्तर न मिळाल्याने कबीर पुन्हा म्हणाला, मी इथे बसू शकतो का? हे ऐकून प्रियंका भानावर येताच मान हलवत होकार दिला. ते पाहून कबीर तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात आपल्या हातात घेऊन तिच्याकडे बघू लागला. प्रियंकाची नजर मात्र फक्त कबीरवरच खेळली होती. ती कबीरच्या चेहऱ्यात हरवली होती. कबीर, मी तुला कसं सांगू की मी तुला किती प्रेम करते, पण आज तुझ्या नावाची मेहंदीही मी टिकवू शकले नाही. तेव्हा कबीर तिच्याकडे पाहून हसत म्हणाला, मला डिझाईन काढता येत नाही, इतकं चालेल का? कबीरचा आवाज ऐकून प्रियंका पुन्हा भानावर येत म्हणाली. तेव्हा कबीरने डोळ्यांनी खाली बघायला इशारा केला. त्याचा इशारा समजून प्रियंकाने खाली पाहिलं तर तिचे डोळे मोठे झाले, कारण कबीरने तिच्या दोन्ही हातांवर मेहंदीने के लिहिलं होतं. प्रियंका आपल्या हातांकडेच एक टक पाहत राहिली. प्रियंकाकडून काही प्रतिसाद न मिळाल्याने कबीर म्हणाला, सॉरी, मला यापेक्षा जास्त डिझाईन येत नाही. कबीर इतकं म्हणालाच होता की प्रियंका त्याच्या गळ्यात पडत म्हणाली, मला इतकंच हवंय, यापेक्षा अजून काही नको. प्रियंकेच्या तोंडून हे ऐकताच कबीरनेही तिला आपल्या बाहुपाशात घेत म्हणाला, पण मला रडणाऱ्या मुली अजिबात आवडत नाहीत. हे ऐकताच प्रियंका हसू लागली. तर दुसऱ्या बाजूला गौरीच्या हातावर मेहंदीने आर लिहिलेलं पाहून रुद्र म्हणाला, तुझं नाव तर आरने सुरू होत नाही, मग कोणाचं नाव लिहिलंयस? हे ऐकून गौरी दचकली. कधी आपल्या हातांकडे पाहू लागली तर कधी अर्जुनकडे. हे कधी झालं आणि कुणी लिहिलं? तेव्हा रुद्र हात छातीशी बांधून गौरीकडे बघत हसत होता. गौरीला अशी घाबरलेली पाहून रुद्र आतूनच हसत होता आणि पुन्हा विचारलं, गौरी, हे आर कोणाचं नाव आहे? रुद्रने असं वारंवार विचारल्यावर गौरी गडबडून म्हणाली, रुद्र, हे माझंच नाव आहे, मी माझंच नाव लिहिलंय. हे ऐकून रुद्र हसत गौरीच्या जवळ गेला. तेव्हा रुद्र जवळ येताना पाहून गौरी एक पाऊल मागे सरकत म्हणाली, रुद्र, मी म्हटलं ना की हे माझंच नाव आहे, म्हणजे मी माझंच नाव लिहिलंय. गौरीला मागे जाताना पाहून रुद्र जागेवरच थांबला आणि दोन्ही हात बांधून म्हणाला, हे तुझं नाव आहे? कसं गौरी, कसं? रुद्रचं बोलणं ऐकताच गौरी विचारात पडली. मग काहीतरी आठवून म्हणाली, कारण माझं नाव गौरी री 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 आहे आणि रीचं आरने होतंय. आता समजलं का तुम्हाला की हे माझंच नाव आहे? री नेहमीच आर.
हे ऐकून रुद्र विचारात पडला. ते पाहून गौरी तिथून निघून किचनच्या बाहेर आली. बाहेर येताच तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, रुद्र, एक दिवस खरंच तुम्ही माझा जीव घ्याल. इतकं म्हणत गौरी बागेत आली जिथे सगळ्यांना मेहंदी लावली जात होती. तर किचनमध्ये उभा रुद्र हसत म्हणाला, गौरी, एकदा सांगितलंच असतं की आर म्हणजे रुद्र लिहिलंय. इतकं म्हणत तोही किचनमधून बाहेर बागेत आला. बाहेर मुलींना मेहंदी लागली होती, आता बायकांना मेहंदी लागत होती. तर सगळ्या सुधाजी आणि जयाजींच्या जवळ बसल्या होत्या. गौरीही जाऊन त्यांच्या जवळ बसली. तेव्हा मागून रुद्रही घरातून बाहेर येऊन सुधाजींच्या समोर बसला आणि फक्त गौरीकडे पाहत हसत होता. तर गौरी रुद्रकडे पाहून नजरा चोरत होती. तर विशाल लोक फक्त रुद्र आणि गौरीकडे बघत एकमेकांना इशारे करत होते. तेव्हा चारी बाजूला बघत समीर म्हणाला, अभे, हा कबीर कुठे गायब झालाय? तेव्हा चारी बाजूला बघत रितू म्हणाली, इथे तर प्रियंका पण नाहीये. कुठे असं तर नाही की यांची वेगळीच खिचडी शिजतीये? ते दोघं समोरून येतायत, लव बर्ड्स. समीर असं म्हणतात सगळे त्या दिशेला पाहू लागले ज्या दिशेने कबीर आणि प्रियंका येत होते. प्रियंका येताच अनन्याच्या जवळ बसली तर कबीर समीर लोकांच्या जवळ. ते पाहून विशाल म्हणाला, सगळं व्यवस्थित झालं ना? काही राहिलं तर नाही ना? हे ऐकताच तिथे बसलेले सगळे हसू लागले. तर कबीरने विशालच्या डोक्यावर टपली मारत म्हणाला, आता सांगतो तुला. कबीर आणि विशालची ही नोकझोंक पाहून सगळे हसू लागले. तेव्हा सगळ्यांना शांत करत आजी म्हणाल्या, आज ज्यांच्या ज्यांच्या हातावर मेहंदी लागली आहे त्यांच्या मेहंदीचा रंगच सांगेल की त्यांचा जोडीदार त्यांना किती प्रेम करतो. आजींचं बोलणं ऐकताच रुद्र अगदी हडबडून पटकन म्हणाला, हे कसलं लॉजिक झालं आजी? आता मेहंदीचा रंग चढला नाही तर त्यामागे कसलं लॉजिक असतं? मेहंदीची क्वालिटी खराब असू शकते ना? रुद्रचं बोलणं ऐकून सगळे त्याच्याकडे पाहू लागले. तेव्हा कबीर आपला अंगठा दाखवत म्हणाला, बिलकुल बरोबर चाललायस भाऊ, कीप it up. तेव्हा आजी म्हणाल्या, तुला कसली भीती वाटते? कुणी तुझ्या नावाची लावली आहे का? इतकं बोलून आजी गौरीकडे वळत म्हणाल्या, अगं गौरी बाळा, आपली मेहंदी दाखव, कशी डिझाईन काढली आहे. हे ऐकताच गौरी आणि रुद्र एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले.
आजीने जसं गौरीला विचारलं, गौरी बाळा, तू अजून तुझी डिझाईन दाखवली नाहीस, मेहंदीवालीनं कशी काढली आहे ती जरा दाखव ना. आजी एवढं म्हणताच गौरी आणि रुद्र एकमेकांकडे घाबरत बघू लागले. जर आजीने गौरीच्या हातावर काढलेला आर बघितलं तर उगाच नावा तमाशा करतील असं मनात म्हणत रुद्र पटकन बोलला, आजी, तू नाही लावून घेतली मेहंदी? तूही लावून घे बरं, मग कळेल की आजोबांचं प्रेम अजून टिकून आहे की वयाबरोबर आटून गेलंय. हे ऐकताच सगळे रुद्रच्या बोलण्यावर सहमती दर्शवत हसू लागले. सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे गेल्याचं पाहून गौरीने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. गौरीला असं पाहून रुद्र हसतच तिथून निघून गेला आणि गौरीने डोळे उघडले तर समोर रुद्र नव्हता. ती नजरेने चारी बाजूनं त्याला शोधू लागली. हे रुद्र परत कुठे गायब झाले? रुद्र मात्र काही बिझनेस पार्टनरच्या मध्ये बसून गप्पा मारत होता आणि गौरी त्याला शोधताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं होतं. तेवढ्यात रमाशंकरजी आले आणि म्हणाले, मुलांनो, चला जेवायला चला, खूप उशीर झाला आहे. रमाशंकरजींचं ऐकताच आजी म्हणाल्या, सुधाना तर मेहंदी लावली आहे, ती आता कशी जेवणार? पण आजीचं म्हणणं न समजून रमाशंकरजी विचारतात, मला काही कळलं नाही आई. हे ऐकताच आजी डोकं धरून म्हणाल्या, हे देवा, मी माझ्या नातवांना रोमॅन्स शिकवते आणि माझा मुलगाही इथे प्रेमात निकम्माच ठरलाय. हे ऐकून रमाशंकरजी आश्चर्याने आजीकडे पाहू लागले, तर बाकी सगळे हसून लोटपोट झाले. आजी परत म्हणाल्या, अहो नादानांनो, तुम्हीच तुमच्या बायकांना स्वतःच्या हाताने जेवायला घालणार आहात, आणखी काय? हे ऐकताच रमाशंकरजी सुधाबाईंकडे जात म्हणाले, चला बाईसाहेब, आज मी तुम्हाला स्वतःच्या हाताने जेवायला घालतो. हे ऐकताच सगळे हसत हसत जेवायला गेले. सगळे कपल आज एका ताटातून जेवत होते आणि मनातल्या मनात आजीचा आभार मानत होते. तेवढ्यात कबीरनं एक ताट घेऊन पुढे पावलं टाकलीच होतं, तर समोर मेनका आली आणि म्हणाली, thanks Kabir, मला खूप भूक लागली आहे, प्लीज मला लवकर जेवायला घाल ना. हे ऐकताच सगळे थक्क झाले. रितू आणि साक्षी म्हणाल्या, काय विचित्र चिपकू मुलगी आहे ही, जबरदस्तीने कबीरच्या मागे लागलीय. प्रियंका मात्र हे बघून खट्टू झाली. हे पाहून कबीरने मेनकाकडे बघत म्हटलं, सॉरी मेनका, हे ताट मी प्रियंकासाठी घेऊन जातोय, तू बस, मी कोणाला सांगून तुझ्यासाठीही ताट लावून देतो. इतकं बोलून कबीर पुढे गेला तर मेनका म्हणाली, पण कबीर, तू ऐकलं नाहीस का? आजी म्हणाल्या आहेत की सगळे कपल एकाच ताटातून खात आहेत. हे ऐकताच कबीर हसत प्रियांकाकडे पाहतो आणि मग मेनकाला म्हणतो, मी सुद्धा तेच करतोय, माझ्या पार्टनरलाच जेवायला घालतोय. कबीरचं बोलणं ऐकताच प्रियांका आणि बाकी सगळेजण थक्क होऊन त्याच्याकडे पाहू लागले. विशाल आणि समीर कबीरला मिठी मारून म्हणाले, आपला यारही अडकला अखेर, अभिनंदन. हे ऐकताच रितू आणि साक्षीनं चेहऱ्यावर नाखुशी दाखवली, पण बाकी सगळे हसले. मेनका रागाने निघून गेली आणि कबीर प्रियांकाकडे जाऊन हसत तिला जेवायला घालू लागला. हे पाहून प्रियांका मनोमन खूप आनंदी झाली, कारण आज कबीरने तिच्यावर सगळ्यांसमोर हक्क दाखवला होता. सगळे हसत खेळत जेवत होते. तेवढ्यात आजीने रुद्रला हाक मारून जवळ बोलावलं. तो आला तेव्हा त्यांनी विचारलं, बाळा, जेवलास का? रुद्र अज्ञानानेच मान हलवत म्हणाला, हो आजी, मी जेवलोय. तेवढ्यात शुभ एक ताट घेऊन आला आणि गौरीला म्हणाला, गौरी, तुला पण भूक लागली असेल, चल आज मी तुला माझ्या हाताने जेवायला घालतो. हे ऐकताच सगळ्यांनी एकदम रुद्रकडे पाहिलं. त्याच्या बदलत्या चेहऱ्याकडे पाहून सगळ्यांनी डोकं धरलं. लो, आता सियाप्पा झाला. हा शुभही असा वेळीच येतो जेव्हा रुद्र आणि गौरी जवळ येत असतात. रुद्र स्वतःचा राग आवरत शुभला म्हणाला, तू का जेवायला घालणार तिला? तिचे हात नाहीयेत का जेवायला?
रुद्रचं बोलणं ऐकताच गौरीचा चेहरा उतरला. बाकी सगळ्यांनीही मनोमन विचार केला, ह्या वागण्याला तर गौरी मिळणार नाही रे रुद्रभाई, थोडं डोकं वापरायला हवं. शुभ हसत म्हणाला, रुद्रभाई, गौरीच्या हाताला मेहंदी आहे, मग ती कशी जेवणार? आणि सगळे कपल बघा एकाच ताटातून खात आहेत. हे ऐकताच रुद्रला जाणवलं की शुभ बरोबर बोलतोय. पण शुभनं गौरीला हाताने जेवायला घालण्याचा विचार करताच त्याचा चेहरा लाल झाला. तो काही बोलणार इतक्यात विशाल आणि समीर पटकन म्हणाले, अरे शुभ, तू मेनकाला जेवायला घाल, ती किती वेळापासून भुकेली बसली आहे, गौरीला आम्ही जेवायला घालतो. हे ऐकून गौरीनेही मान हलवली, कारण तिच्या मनात होतं की आज रुद्रनेच तिला जेवायला घालावं. शुभ निघून गेल्यावर सगळ्यांनी इशाऱ्याने रुद्रला म्हटलं, अरे रुद्र, तू फ्री असशील तर गौरीला जेवायला घाल. हे ऐकताच गौरी मनोमन खुश झाली, पण रुद्र पटकन म्हणाला, मी का? हे ऐकताच गौरीला राग आला. ती उठून म्हणाली, मला भूक नाही. असं म्हणत ती रागाने बडबड करत आपल्या रूममध्ये निघून गेली. काय समजतायत स्वतःला, एक वेळेस जेवायला तरी घालू शकत नाहीत? स्वतः जेवून बसले आणि मला किती भूक लागली आहे कळतच नाही. पण हे का समजणार आहेत? तेवढ्यात कुणीतरी दरवाजा ठोठावला. गौरीने मागे वळून पाहिलं तर रुद्र हातात जेवणाचं ताट घेऊन उभा होता. हे पाहून गौरीने तोंड फिरवलं, पण चेहऱ्यावर हसू उमटलं. थोडा विचार करून तिनं चेहऱ्यावर खोटा राग आणत रुद्रकडे बघत म्हटलं, रुद्र, मला भूक नाही, तुम्ही इथून जाऊ शकता. हे ऐकताच रुद्रने दीर्घ श्वास घेतला आणि मनात म्हटलं, हिचेही नखरे काही कमी नाहीत. तो तिच्यासमोर बसला आणि रागाच तिच्या तोंडासमोर घास धरला. रुद्रला रागाने बघताना पाहून गौरी मात्र शांत मुलीसारखं जेवू लागली. रुद्र तिला अशा रीतीने जेवायला घालत होता तेव्हा गौरीने हलक्या आवाजात पुटपुटलं, प्रेमानेही जेवायला घालू शकतात, पण नाही, प्रेमाने घालतील तर यांची उंची कमी होईल बहुतेक. गौरीने जरी हळू आवाजात म्हटलं तरी रुद्रच्या कानावर पडलं. ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं, पण स्वतःला आवरत त्याने पुन्हा गंभीर चेहरा ठेवूनच गौरीला जेवायला घालायला सुरुवात केली. गौरी मात्र आतून प्रचंड आनंदी झाली होती. अशा रीतीने आजच्या मेहंदीचा कार्यक्रम दिवस संपता संपता संपन्न झाला. घरचे मोठे लोक उद्याच्या हळदी आणि संध्याकाळच्या लग्नाच्या तयारीत गुंतले होते, तर काही जण बिछाण्यावर पडून स्वप्नांच्या दुनियेत रमले होते. पण त्यांना अजून ठाऊक नव्हता की उद्याचा दिवस त्यांच्या आयुष्यात नवा सियापा घेऊन येणार होता, ज्यामुळे ते आणखी जवळ येतील की इथेच त्यांचा प्रवास संपेल.
तर प्रेक्षकांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन भाग लवकरच येईल.